आज आपण धावत्या युगामध्ये वातानुकूलित एअर कंडिशन फोर व्हीलर, वातानुकूलित एअर कंडिशन ऑफिस तसेच कार्यालयही वातानुकूलित आणि घरही बघितली आहेत. परंतु नेवासा तालुक्यामध्ये पहिलीच एअर कंडिशन वातानुकूलित पोल्ट्री फार्म पोटे परिवारानं उभारले असून तालुक्यात हा चर्चेचा विषय बनलाय. आजचं युग हे संघर्षाचं युग आहे. जो संघर्ष करेल त्याला यश मिळेल, असं प्रतिपादन तालुक्याचे आमदार विठ्ठलराव लंघे यांनी केलं. शिरसगाव येथील किरण पोटे, नवनाथ पोटे यांनी सुरू केलेल्या एअर कंडिशन वातानुकूलित पोल्ट्री फार्मच्या उद्घाटन प्रसंगी आमदार लंघे बोलत होते. ते म्हणाले की नोकरी व्यतिरिक्त ग्रामीण भागातील सुशिक्षित बेरोजगार युवक आपल्या पायावर उभे राहण्याचा प्रयत्न करतायत. त्यातीलच एक उदाहरण म्हणजे पोटे परिवाराचे आहे. म्हणून अद्ययावत पोल्ट्री फार्म ऐंशी लाख रुपये खर्च करून या ठिकाणी पोटे परिवारानं उभं केलं आहे. त्यासाठी त्यांना शुभेच्छा असल्याचं विठ्ठलराव लंघेंनी म्हटलं.
आल्यानंतर कळलं की एवढी अद्ययावत पोल्ट्री, दादा भाऊ मला बरेच वेळेस म्हणले की आम्ही नवनाथ सर्वजण एक चांगली पोल्ट्री या ठिकाणी अशी उभी करून राहिलो. खरं तर आजचं युग पाहिलं तर संघर्षाशिवाय काहीच नाही, कारण तरुण मुलं आता नोकऱ्या बिकऱ्या भरपूर झाल्या, जे बाहेर शिकले, बाहेर पडले, I T कंपनीत जॉईन झाले, ते सेटल झाले, परंतु जो सुशिक्षित बेरोजगार ग्रामीण भागामध्ये आहे तो आपापल्या पायावर उभा राहण्याचा प्रयत्न करत आहे. आणि त्याचाच भाग म्हणून ही अद्ययावत पोल्ट्री जवळजवळ ऐंशी लक्ष रुपये बँका उपलब्ध करून त्यांनी ही एक अद्ययावत पोल्ट्री एक जोड व्यवसाय या सर्व पोटे कुटुंबातील तरुणांनी या ठिकाणी सुरू केलेला आहे. आणि म्हणून मी नेहमी सांगतो की या परिवाराला उद्योग व्यवसायाची एक मुहूर्तमेढ आपले सर्वांचे ज्येष्ठ काका सोपान काकांनी त्या ठिकाणी सुरुवात केली. दत्तू टेलर त्याचे आम्ही लहानपणापासून साक्षीदार आहे. शून्यातून यांनी उभं केलं आणि ही सुरुवात केल्यानंतर हळूहळू प्रत्येकाने वेगवेगळा व्यवसाय निवडला आणि त्या व्यवसायात पाऊल टाकल्यावर ते सक्सेस झाले. आणि म्हणून एक चांगला इतिहास या कुटुंबाला आहे की शून्यातून भरारी या कुटुंबाने घेतलेली आहे. आणि म्हणून ही अद्ययावत पोल्ट्री एक आपल्या शेतीला पूरक जोड व्यवसाय म्हणून पोटे पाटील परिवारानं चालू केलेला आहे. आपण नेहमी बघतो की नाना आणि यांचा सर्व परिवार पूर्वीपासून जसं स्वर्गीय अण्णा या ठिकाणी असायचे त्यावेळेसपासून ह्या सर्व मी तर म्हणतो गावांनीच प्रेम केलेलं आहे. अपवाद वगळता सर्वांनी स्वर्गीय अण्णांबरोबर राहिले. त्यानंतर गेले पंचवीस तीस वर्ष.
याप्रसंगी दादासाहेब पोटे आणि किरण पोटे, नवनाथ पोटे यांनी अधिक सांगितलं.
काय सांगाल, हा व्यवसाय आपण अ, आपले चिरंजीव या ठिकाणी सुरू करतायत, अ, कसं पाठबळ आपण या ठिकाणी त्यांना दिलं?
मुळात आमचं कुटुंब हे जास्त मोठी फॅमिली असल्यामुळं आणि आमच्या कुटुंबाला व्यावसायिक पार्श्वभूमी आहे. आमच्या कुटुंबातले प्रत्येकाच्या जवळजवळ व्यवसाय आहेत, वेगवेगळे व्यवसाय आहेत. किराणा दुकान असेल, कापड दुकान असेल किंवा इलेक्ट्रिक सामानाचं दुकान असेल, नाथसागर कृषी सेवा केंद्र आहे. म्हणजे वेगवेगळे प्रकारचे व्यवसाय आमच्या घरातली ती सवय आहे. आमच्या कुटुंबाला व्यवसाय करण्याची सवय आहे. त्याच्यामुळं कुठेतरी धाडसानं मोठ्या उद्योगधंद्यामध्ये भरारी घ्यावा या अनुषंगानं आमचे पाहुणे सातपुते साहेब आणि ते आमचे व्याही लागतात, आर्किटेक्चर आहेत नगरला, त्यांचा फॉर्म आहे असा ए सी फॉर्म, तो आम्ही पाहिला आणि तरुण मुलांना दाखवला. आणि आमच्या मुलांमध्ये मुळातच स्पिरिट आहे, ते काहीतरी करून दाखवण्याची जिद्द आहे. त्यांना पूर्वीपासून व्यवसायाची आवड असल्यामुळं ह्या दोन मुलांनी एकत्र येऊन असं ठरवलं की बुवा आम्ही दोघं हा पोल्ट्री फार्म करू शकतो. म्हणून मग आम्ही आमचे मोठे बंधू ज्ञानदेव पोटे आणि मी दादासाहेब पोटे आम्ही दोघांनी त्यांना प्रोत्साहन द्यायचं ठरवलं. त्यांना वेगवेगळ्या लोनच्या सुविधा वगैरे बँकेच्या करून दिल्या आणि त्यांची इच्छाशक्ती जबरदस्त असल्यामुळं बाकीचे व्यवसाय सांभाळून ते ह्या व्यवसायाकडे वळले आणि म्हणून या व्यवसायाला एक चांगली भरारी येण्याच्यासाठी हा मोठा पोल्ट्री फार्म आपण उभारलेला आहे. आज त्याचं आपले सर्वांचे लाडके आमदार विठ्ठलराव लंके पाटील यांच्या हस्ते उद्घाटन झाले. त्याचबरोबर इथं रस्त्याचं पण उद्घाटन झालं. आमच्या कुटुंबाच्या वतीनं या दोन मुलांना चांगली प्रेरणा मिळो, सर्वांच्या वतीनं शुभेच्छा देतो की त्यांनी हा व्यवसाय चांगल्या रीतीनं उत्तम रीतीनं चालावा आणि एक आदर्श समाजापुढं ठेवावा की येणाऱ्या पिढीनं चांगल्या पद्धतीनं उद्योगधंदे करावे याच्यासाठी आदर्श होईल असं काम करावं अशी त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो.
हा पोल्ट्री फार्म या ठिकाणी उद्योग उभा केलेला आहे. आपण स्वतः एक सॉफ्टवेअर इंजिनियर असून या ठिकाणी एक कुक्कुटपालनाचा व्यवसाय आपण चालू केलेला आहे, काय सांगाल?
हा शेती प- पूरक व्यवसायासाठी हा धंदा चांगला आहे. तुम्हाला कसं नियोजन फक्त पुरतं काम करावं लागतं याच्यामध्ये, आणि म्हणजे शेतीपूरक तुम्हाला शेती करून सेपरेट धंदा करण्यासाठी हा खूप चांगला व्यवसाय आहे. तर याच्यात तुम्हाला मेंटेनन्स चांगला ठेवावा लागतो आणि तुमचं उत्पन्नासाठी पण एक चांगलं साधन आहे, सेपरेट एक्स्ट्रा इन्कम म्हणून काम.
साधारण कसं डेव्हलप केला हा व्यवसाय आपण, काय खर्च आला याला, क- कशी व्यवस्थापन या ठिकाणी आपण केलं, काय सांगाल?
आता आता हे कसं आम्ही ना आमचा आयडिया आम्हाला आमच्या दाजींकडून आयडिया भेटली. त्यांच्या ऑलरेडी दोन फार्म आहे, त्यांचे साकेगावमध्ये दोन फार्म आहे, त्यांच्या थ्रूच आम्ही आयडिया घेतली सातपुते दाजींना, त्यांच्या थ्रूच आयडिया, त्यांचं एक शेड आणि आम्ही सोबतच काम केलं आहे. त्याच्यामध्ये अंदाजे जवळपास सत्तर ते ऐंशी लाखापर्यंत खर्च येतो हा या एका शेड. आपलं जवळपास पूर्ण साडेतीनशे फुटाचं शेड आहे, चाळीस बाय साडेतीनशे फूट.
वापरले
टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी टेम्परेचर सेन्सर आहे आतमध्ये याच्यामध्ये. फीडचं फीड लाईन पूर्ण ऑटोमॅटिक चालते, पाण्याचं पण पूर्ण ऑटोमॅटिक आहे याच्यामध्ये. परत हीटर सेन्सर वगैरे सगळे आतमध्ये आहेत आणि पूर्ण automatic control panel through operate होतं याच्यामध्ये सगळं.
आणि या ठिकाणी साधारण किती खर्च या शेडसाठी आला? आपण सॉफ्टवेअर इंजिनियर आहात, हा ही संकल्पना का सुचली आपल्याला, का का करावं वाटलं का?
अं, याच्यामध्ये फक्त कसं मा- माझं शॉप पण आहे एक नेवासा फाट्यावर टेक्स्टाईल कॉम्प्युटर म्हणून, तर त्याच्या थ्रू एक एक एक्स्ट्रा इन्कम म्हणून आपण करण्यासाठी एक शेत आणि शेतीपूरक एक व्यवसाय म्हणून करण्यासाठी एक एक्स्ट्रा इन्कम म्हणून एक.
मी एक दोन दोनशे फुटाचा पोल्ट्री फार्म, साधा ओपन माझा पोल्ट्री फार्म आहे. त्याच्यानुसारच मी ठरवलं की आपल्याला ए सी पो पोल्ट्री फार्ममध्ये जायचं.
साकेगावला सातपुते साहेब यांचे दोन पोल्ट्री फार्म आहे. ते अजून संघानुसार आम्ही त्याचा किरणने आम्ही अभ्यास केला पूर्ण, आपल्याला पूर्ण ए सी फार्म बनवायचा. याला एक ऐंशी ते नव्वद लाख रुपये खर्च येतो. तर याचे मग कंप बँकेला भेटून थोडंफार लोन घेऊन काही थोडंफार पदर घालून याचे मॅनेजमेंट ऐंशी लाखापर्यंत केले आणि सर्व इक्विपमेंट त्या पद्धतीने मी ए सी फार्म पोल्ट्री फार्मचं ठरवलं आणि ए सी फार्म चालू केला.
आपण इतर काय व्यवसाय करता? का वाटलं आपल्याला कुक्कुटपालन व्यवसाय करावा पोल्ट्री फार्मचा?
इतर माझं एक ग्रेडिंग मिल आहे स्वतःची आणि एक शेती पण मी बघतो. हा याच्यामध्ये एक कंपनीचा सपोर्ट असतो. कंपनी पिल्लं टाकते, सर्व भांडवल कंपनी घालते, फक्त आपल्याला कंस्ट्रक्शन करावं लागतं. त्याच्यानुसार दहा रुपये पर के जीनं आपल्याला कंपनी हे देते. एक पक्षीचे साधारण अडीच किलो पक्षी जर झाला तर पंचवीस रुपये आपल्याला पक्षी भेटते. तर त्याच्यानुसार आपल्याला चार पाच लाख रुपयानुसार चेक येतो. शेती जोडधंदा म्हणून आपल्याला लाख दोन लाख रुपये जर राहिले महिन्यात तरी पण हा शेतीला चांगला जोडधंदा आहे. याच्यानुसार आपण हा धंदा हे केला, निवडला.
या उद्घाटन कार्यक्रमाला सुनील लंघे, भाऊसाहेब वाघ, अंकुश काळे, राजेंद्र मते, प्रमोद गजभार, अंकुश धनक, सुनील वाघमारे, तुषार सोनवणे, बी एस सोनवणे, अरविंद उंदरे, तुषार उंदरे, पांडुरंग उंदरे, अक्षय उंदरे, रामकिसन चामोटे, संदीप कोरेकर, प्रदीप कोरेकर, बाळासाहेब घुले, नामदेव बर्गे, एकनाथ बर्गे, भीमराज आगळे, संतोष लंघे, सुनील लंघे, पांडुरंग लंघे, विनोद ढोकणे आदींसह मित्रपरिवार आणि नातलग उपस्थित होते. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा.